अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरीच्या घटना वाढल्यानं अहिल्यानगर कर्जत उपविभागाचे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी माहिती काढत असतानाच पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी सचिन देवीदास दाने हा हल्ली नांदुर्खी रोड, शिर्डी, तालुका राहता, अहिल्यानगर या ठिकाणी राहत असून जे साथीदारासह चोरीच्या मोटरसायकल विक्रीसाठी अहिल्यानगर इथून मिरजगाव, तालुका कर्जत या ठिकाणी येणार आहे. मिळालेल्या माहितीवरून पथकानं ज्योतिबावाडी, तालुका कर्जत या ठिकाणी सापळा रचून आरोपीचा शोध घेत असताना पाच इसम विना क्रमांकाच्या दोन रॉयल इन्फिल्ड कंपनीच्या बुलेट, दोन स्प्लेंडर मोटरसायकल आणि एक बजाज कंपनीची पल्सर मोटरसायकलवर येत असल्यानं पथकानं त्यांना रस्त्याच्या कडेला थांबवण्याचा इशारा केला. एक जण यातून काळ्या रंगाच्या बुलेट गाडी सोडून पळून गेला. पथकानं आरोपीच्या कब्जातून सहा लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या त्यामध्ये दोन बुलेट, दोन हिरो होंडा स्प्लेंडर, एक बजाज पल्सर अशा एकूण पाच मोटरसायकल हस्तगत केल्या असून हस्तगत करण्यात आलेल्या ताब्यातील आरोपीकडे विचारपूस केली असता आरोपी सचिन देवीदास दाने यांना विधी संघर्षित बालक आणि सूरज गायकवाड यांशी मिरजगाव, राहता, पुणा, येवले आणि शिर्डी या ठिकाणाहून मोटरसायकल चोरी करून त्या विक्रीसाठी प्रसाद राजेंद्र पोटे आणि गणेश भागीनाथ जगदाळे यांना दिल्याची माहिती सांगितली. आरोपीने सांगितलेल्या माहितीवरून मिरजगाव पोलीस स्टेशनच्या अभिलेखावरून मिरजगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे सहासष्ट दोन हजार पंचवीस बी एन एस दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे तीन दोन प्रमाणे मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आला. या इतर ठिकाणच्या मोटरसायकल चोरीबाबत कायदेशीर कारवाई करण्याबाबत येत असून त्यामध्ये ताब्यातील आरोपितांना मुद्देमालासह मिरजगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर करण्यात आलं असून गुन्ह्याचा पुढील तपास मिरजगाव पोलीस स्टेशन करीत आहेत. शिर्डी नगर पंचायतीमध्ये.